प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये ज्ञानेश्वर शिंदे, शेखर पवार यांच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर संपन्न. नाशिक रोड पूर्व विभाग प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताहानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर सामनगाव रोड येथील अश्विनी कॉलनी येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन ज्ञानेश्वर नाना शिंदे, शेखर पवार यांच्या वतीने करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेनेचे उपनेते दत्ता नाना गायकवाड, माजी नगरसेवक संतोष साळवे, भारती ताजनपुरे, राहुल ताजनपुरे, आशा सेविका कल्पना केदारे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी रक्तदाब तपासणी, मेडिसिन तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, ई सी जी तपासणी, सर्जरी तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ यांच्यासह आदी आजारांवरील उपचारांसंदर्भात डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय येथील डॉक्टरांमार्फत नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
क्रमांक एकोणावीस मध्ये शिवसेनेच्या वतीनं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर सत्तावीस तारखेला म्हणजे उद्या आदरणीय उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण नाशिक शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे. कुणी आरोग्य शिबिर आयोजित करत आहे, कुणी रक्तदान शिबिर घेत आहे, वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे करण्यामागचा हेतू एवढाच की आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना जी काही शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ते ऐंशी टक्के समाजकारण आजही शिवसैनिकांमध्ये भिनलेलं आहे. आणि म्हणून तो वाढदिवस असो, वर्धापन दिन असो, त्यानिमित्त लोकांना उपयोगी पडतील अशा स्वरूपाचे कार्यक्रम ते घेत असतात. या ठिकाणी ज्ञानेश्वर शिंदे आणि त्यांच्या सर्व लोकांनी सहकार्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि तो कार्यक्रमाला या परिसरातील लोक त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल इथल्या सर्व शिवसैनिकांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
नाशिक रोड शिवसेना ज्ञानेश्वर नाना शिंदे. आम्ही आज या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब, शिवसेना पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नाशिकच्या वतीने भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे तेवीस ते तीसपर्यंत. या या परिसरात आम्ही मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यात अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, या परिसरातील महिला भगिनी असतील, आमचे बांधव असतील, यांच्या आरोग्याची तपासणी म्हणून आणि शिवसेनेचा ब्रीदवाक्य ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के सम राजकारण या बोधाप्रमाणे आम्ही या परिसरात या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अनेक उत्स्फूर्तप्रमाणे प्रमाणे लोक या शिबिरात सहभागी होत आहेत. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती राहील की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
शिबिराप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक ज्ञानेश्वर भोर, रेखा अस्वले, पोपट अस्वले, मूलचंद मिस्त्री, सुनीता तरले, भोला केदारे, मीना कांबळे, नैनाबाई सिकंदे, सागर अस्वले यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.